आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा. रिसोड तालुक्यातील रिसोड करडा रस्त्यावर दौलत वाळके यांच्या शेतासमोर बांधण्यात आलेला पूल हा वादग्रस्त ठरत आहे. शेतालगत वाहणाऱ्या नाल्यावर न बांधता जवळपास 100 फूट अंतरावर हा पूल बांधण्यात आल्याने पावसाळ्यात पाण्याचा नैसर्गिक प्रवाह अडथळलेला आहे. परिणामी पावसाचे पाणी शेतात घुसून लाखो रुपयांचे पीक वाया जात आहे. दौलत वाळके यांनी यावर्षी 2 एकर शेती हळद पेरली असून 60 ते 70 क्विंटल उत्पन्नाची अपेक्षा आहे. मात्र पावसाचे पाणी शेतात शिरल्यास त्यांना हातात मातीशिवाय काहीच उरणार नाही, अशी भीती त्यांनी व्यक्त केली आहे. या परिस्थितीला प्रशासन जबाबदार धरत वाळके यांनी स्पष्ट इशारा दिला आहे की जर वेळेत उपाययोजना न झाल्यास मी आणि माझा संपूर्ण परिवार तहसील कार्यालयासमोर आत्मदहन करू. तुषार वाळके यांनी DPA news मराठीशी बोलताना सांगितले की मागील वर्षीच्या नुकसानीमुळे त्यांच्या वडिलांना हृदयविकाराचा झटका आला होता. त्यामुळे पुण्यातील चांगली नोकरी सोडून त्यांना गावात परतावे लागले. आता पुन्हा अशीच परिस्थिती उद्भवल्यास ते मानसिकदृष्ट्या खचतील, असा इशाराही त्यांनी दिला आहे.
वाळके हे माझे वडील आहेत. एक वर्षापूर्वी यांना हृदयविकाराचा झटका आला होता. त्यामुळे मी पुणे येथे सर्व्हिसला होतो. मला 40,000 रुपयाची नोकरी होती. पण काही कारणास्तव मला नाईलाज झाल्यामुळे मला इथे यावं लागलं. आता पूर्णतः मी शेतीवर डिपेंड आहे आणि त्याच्यामध्ये मी इथं आल्यानंतर इथं पूर्ण परिस्थितीचा आढावा घेतल्यानंतर दरवर्षीप्रमाणे गेल्या वर्षी पाऊस जास्त झाल्यावर शेतामध्ये पूर्ण पाणी साचलं आणि आम्हाला टोटली गेल्या वर्षी कुठल्याही प्रकारचं उत्पन्न झालं नाही. आणि त्यातल्या त्यात माझ्या वडिलांचा दवाखाना चालू आहे. आणि जर ह्या वर्षी आम्ही प्रशासनाला निवेदन दिलेलं आहे, जर ह्याच्यावरती योग्य ती कारवाई नाही झाली तर आता ह्या वर्षी आम्ही आमच्या शेतीमध्ये 2 एकर हळद लावलेली आहे. तर ह्याच्यामध्ये
हे आता या शेतात उभे आहो, याच्यात हळद लावली.
हां, आता ह्या शेतामध्ये जे उभं राहिलं हे शेत आमचं आहे. ह्याच्यामध्ये आम्ही हळद लावलेली आहे. जर पाऊस पाणी पडल्यानंतर जर शेतामध्ये पाणी जर नाही आलं तर जवळपास 60 ते 70 क्विंटलला आम्हाला हळद होईल आणि ते हळद झाल्यानंतर आमचं रेग्युलर व्यवस्थित सगळं चालतं. जर पाणी जर शेतामध्ये हे बांध फुटून जर पाणी शेतात आलं तर टोटली आम्हाला हे 2 लाख रुपये जे खर्च आम्ही शेतीला लावत आहे हे पूर्णतः लॉसमध्ये जाणार आहे. आणि जर असा जर प्रकार जर काय घडला तर आम्ही सर्व कुटुंब रिसोड तहसील कार्यालय येथे येऊन पूर्णतः आत्मदहन करू, ही कळकळीची विनंती माननीय प्रशासनाला आमची आहे.
आपलं नाव?
आमचे नाव तुषार दौलतराव वाळके, मी यांचा मुलगा आहे. दौलतराव भगवानराव वाळके, हे सदर शेती ह्यांची आहे, मी यांचा मुलगा आहे.
या समस्येमुळे केवळ दौलत वाळके नव्हे तर परिसरातील गोपाल विखे, राजू इरतकर, सुमनबाई विखे, अनिल शर्मा, गणेश चोपडे यांसारख्या शेतकऱ्यांच्या एकूण 55 एकर क्षेत्रातील पिकांचे नुकसान झाले आहे. या नाल्यातील पाण्याचा प्रवाह अडवल्याने दरवर्षी शेतकऱ्यांना दगडी गिट्टी टाकून बंदोबस्त करावा लागतो. त्यामुळे दगडाची आर्थिक हानी सुद्धा लाखोंमध्ये जात असे. शेतकऱ्यांच्या या प्रमुख मागण्या आहेत की नाल्याचे तातडीने खोलीकरण करण्यात यावे, नाल्याच्या नैसर्गिक प्रवाहावर योग्य ठिकाणी नवीन पूल बांधण्यात यावा, जुन्या चुकीच्या पुलाचे पुनर्रचित नियोजन व्हावे, तहसीलदार तेजनकर मॅडम यांनी तातडीने लक्ष घालावे. तसेच मागील वर्षीच्या नुकसानामुळे वाळके यांच्या बँकेचे कर्ज थकले आहे, त्यावर नवीन पीक कर्ज मिळणे अवघड झाले आहे. सरकारने घेतलेल्या निर्णयानुसार शेतकऱ्यांचे सिबिल स्कोर न तपासता कर्ज देण्याचा आदेश बँकांनी पाळावा अशीही मागणी केली जात आहे. हा प्रश्न केवळ वाळके यांचा नाही तर संपूर्ण परिसरातील शेतकऱ्यांचा आहे. प्रशासनाने वेळेत लक्ष न दिल्यास या समस्या आणखी गंभीर होऊ शकतात.
मोठेगावपासून येणारा पाण्याचा मार्ग हा आहे. जवळपास 5 ते 7 किलोमीटरपासून हे पाण्याचा प्रवाह येते इथून. दरवर्षीप्रमाणे याही म्हणजे दरवर्षी आमचं नुकसान होते पिकाचं. हे सर्व शेत भरतात हे पाण्याने.
हं.
असे वळण आलेले आहे, तर हे खोलीकरण काय झालं नाही या नाल्याचं. आम्ही बऱ्याच वेळास तक्रार दिली, आम्ही काय यांचं निवारण झालं नाही. एक ते एक चुकीच्या पद्धतीमुळे पूल बांधल्यामुळे इथं आमचं नुकसान होते, शेतीचं सगळं नुकसान होऊन राहिलं, दरवर्षी पिकाचं नुकसान होते. असे दरवर्षी टाकतो आम्ही.
हे आता तुम्ही पुन्हा टाकले हे आता.
हा यावर्षी टाकले हा परत हे शेत सर्व भरते, हे इथे याला लागून जाते.
हं. हं.
हे यावर्षी याही वर्षी फुटणार म्हणजे फुटणार.
हं.
आम्ही दरवेळेस दरवर्षी याच्यावरून पाणी जाते, शेताच्या वरून पाणी चाललं, आमच्यावर नुकसान होत आहे.
कंटिन्यू.
हे बांध सरळ एक एक सरळ पाणी गेल्या, पूल अडवलेला आहे इथं समोर चुकीच्या ठिकाणी पूल बांधलेला आहे. शेतीचं खूप नुकसान होतं दरवर्षी. सरकारची ना मिळकत काही मिळत नाही सरकारचं. सरकार काय निधी उपलब्ध करून देत नाही आणि हा काय बांध पूर्ण करत नाही. तर वारंवार दरवर्षी आम्ही अर्ज करून सुद्धा 9/4/2024 रोजी मी एक निवेदन दिलं होतं तहसील कार्यालयामध्ये की या पुलाच्या संदर्भामध्ये व नाल्याच्या संदर्भामध्ये. तेव्हापासून तर आजपर्यंत काल 7/6/2025ला मी परत एक निवेदन दिलं. त्यांची आत्तापर्यंतही एकही माणूस आला नाही पाहणी करिता. दरवेळेस त्यांना सांगूनही वारंवार आमची शेताचे नुकसान होते आणि त्यांनी पाहणी केली नाही.
त्यांचं काम आहे येऊन इथे पाहणी, सत्यता पडताळायची की खरंच शेतकऱ्याला बाबा किती नुकसान होते. दरवर्षी टाकावं लागते आम्हाला.
हा स्वखर्चानं टाकला.
हा स्वतःच्या खर्चाने टाकलेला आहे, दरवर्षी टाकावं लागते.
हं. हं, हं.
जवळपास 50 ट्रिपा स्वतःच्या खर्चाने टाकलेल्या आहेत.
हं, हं.
स्ट्रीट लेवलला
आला आलेला आहे.
हं.
हा असा वळण पाहिजे होता, आला आलेलाचा असा पाहिजे होता, तर हा चुकीच्या एल टाईपमध्ये दिलेला आहे आणि असा दिलेला आहे.
आणि इथून टर्न दिलाय.
परत पलीकडून शेतीचा भीत वगैरे न उचलल्याने त्यांचं बी नुकसान होते.
हं. हं.
हा सरळ नाला आलेला आहे, हा चुकीच्या ठिकाणी पूल बांधला, हा इकडं पूल बांधला, हा या जागेवर पाहिजे होता, असा वळण द्यायला पाहिजे होता, पण हा एल टाईपमध्ये बांधल्यामुळे हा
हं. हं.
भांड आहे.
सर्व शेतकऱ्यांना नुकसान होत आहे. पाणी लोकांच्या शेतामध्ये घुसत आहे आणि पाठीमागे शेतकऱ्यांचं भरपूर नुकसान होत आहे. ताडण बसत आहे पाण्याला आणि बरंचसं नुकसान होते.
4 गुंठ्याच्या ठिकाणी 4 टर्न आहे.
दर
ह्या 4 गुंठ्याच्या परिसरामध्ये ज्या कोणी इंजिनियर असेल ज्याने पूल बांधला हा, त्यावेळेस आम्ही प्रतिकार केला होता की पूल तुम्ही चुकीच्या ठिकाणी बांधत आहात. तर त्यावेळेस आम्हाला धमकावून वगैरे त्यांनी पूल तिकडे पुढच्या साईडला बांधला, इथं बांधला. आम्ही त्यावेळेस पण म्हणत होतो की पूल इथे बांधा, त्यावेळेस आमचं ऐकलं नाही. आता हे जवळपास 4 गुंठ्याच्या परिसरामध्ये त्यांनी हे एक, तिथला 2, परत लगेच आता हे 4 वळणं दिल्यामुळे समोरचे गणेश चोपडे यांचं शेत आहे, तर इथे धोस बसून हे रस्त्यावरून पाणी जाते पलीकडे त्यांच्या शेतामध्ये, त्यामुळे तो भेटत नाही. मग आम्ही उदरनिर्वाह करा अशी त्या प्रकारची नळी टाकून पूर्ण पाण्याचा प्रवाह अडवलेला.
आमच्या वावरात पाणी एकदा डबल पुलाचं बांधकाम करून भेटेल ना तुम्हाला? 8 बाय 8च्या पुलामधून कसं आहे, जवळपास इथं जोड पूल पाहिजे होते दोन ठिकाणी, तिथे एक पूल पाहिजे होता, इथे एक पूल पाहिजे होता. हे पाणी कच्ची बांधली,
खचून गेली हे 10 फूट होती.
हे भीतीचं काम केलं तर कच्चं बांधकाम केलं, 4 फुटाची भीत बांधली इथं. दरवर्षी दगड रचावं लागतात यांना.
हे दगड दरवर्षी रचावं लागतात मला, दरवर्षी रचावं लागतात हे दगड.
याही वर्षी इथून शेतातून पाणी उतरू शकते,
हे 4-5 टाल्या वाहून गेल्या असं समजा. वर्षी 2-4 टाल्या मी टाकतो पण ते वाहून जातात,
पुन्हा पुन्हा टाका लागते.
पुन्हा पुन्हा टाकायला लागतात.
आणि शेतात
शेतीची माती वाहून जाते.
आणि शेतीचं नुकसान ते जे होईल ते वेगळं. हे चुकीचं वळ हे टाकलेलं आहे.
हं.
हे पाण्याचं हे
हे कोणा टाकलं इथं माती वगैरे? हे गंज कोणा घातलेलं आहे?
आपलं ते वाळके ना.
म्हणजे शेतकऱ्याने टाकला.
हा, वाळके, रामदास वाळक्याने टाकायला लावला मुद्दाम.
त्यांची जागा आहे, ते त्यांनी टाकले, शेतकऱ्यांनी टाकलेलं आहे असे त्यांचे म्हणणे आहे.
हां,
सातबारामध्ये त्यांचे असेल समजा पुन्हा, तर त्यांनी ते टाकलेलं आहे.
बरं बरं.
पण आपल्याला पुलाची बांधकाम पाहिजे, आपल्याला पाणी जाण्यासाठी मार्ग पाहिजे,
हो, कोणाचं हे नाही करायचं, फक्त वा हे म्हणजे इथून व्यवस्थित पाणी व्हायला पाहिजे, हा आपला उद्देश.
पाणी व्हायला पाहिजे. आपली ही
हां
पाणी वाहत आलं.
तक्रार आहे की पाण्याचा मार्ग मोकळा करा पाण्यासाठी.
पहिले पाणी वाहत होतं ना, पहिले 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 पाणी वाहत होतं 4 पिढ्यापासून.
हं, हं.
आता
असं येऊन चार ठिकाणी वळल्यामुळे इथे एक, इथे किती छोटा नाला आहे हा.
हे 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 इकडे इकडे हे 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 टाकल्यामुळं माझ्या शेताचे 100% नुकसान आहे.
हा
हे टाकल्यामुळं पूल बांधावर नाही यावे.
7 ते 8 किलोमीटरवरून येणारा
तर हे सदर सदर हे पुढील शेती जी आहे हे दत्तराव इंगोले आणि दादाराव इंगोले यांचे आहे.
हा हा हा
तर त्यांनी त्यांच्या शेतामध्ये जाण्यासाठी आम्ही त्यांना
पूल बांधण्यासाठी
प्रेमाने हे केलं, विनंती केली की बाबा तुम्ही इथे पूल बांधून घ्या. हे अशा प्रकारे नाल्यातलं पाणी तुम्ही अडवून एवढ्याशा छोट्याशा नळीमधून जवळपास 7 ते 8 किलोमीटरमधलं पाणी इथून बसणार नाही.
हां, बोला.
तर हे ह्या ठिकाणी त्यांनी हे अशा प्रकारे एक नळी टाकून हे त्यांनी अशा प्रकारे एक नळी टाकून पाणी इथे बसत नाही. जवळपास 7 ते 8 किलोमीटरवरून हे पाणी येतं आणि त्यांना आम्ही विनंती करून देखील ते मनावरती घेत नाहीत. ह्यांच्या ह्या चुकीमुळे पाठीमागील जवळपास 7 ते 8 शेतकऱ्यांचं नुकसान होतं. जवळपास 50 ते 60 एकर जमीन ही ह्यांच्यामुळं त्या शेतकऱ्यांचं नुकसान होतं. त्यात आमचीही शेती आहे. त्यांना आम्ही वारंवार विनंती करत आहे तरी ते मनावरती घेत नाहीत. हो करतो म्हणतात आणि दरवर्षी तसंच त्यांचं चाललेलं असतं. त्याच्यामध्ये काही बदल होत नाही.
याच्या समोर स्वतः स्वखर्चाने यांचे हे वैयक्तिक करून घेतलेले आहे. समोर पाटबंधाऱ्याचा भाग आलेला आहे, पुढं अडवलेला आहे. पुढं हा नाला इथून पाणी जाण्याचा मोकळा मार्ग केलेला आहे त्यांनी. पण इकडल्या पाठीमागच्या शेतकऱ्याचं खूप भरपूर नुकसान होतं.
हं? काय म्हटले?
5 टाल्या होत्या, 5 टाले माझ्या शेतीच्या.
हं, हं. हं.
तर आता किती राहिल्या पहा, बघा तुम्हीच पहा हेडूमध्ये किती राहिल्या.
खाली किती मोठा गड्डा झालेला आहे आणि समोर किती मोठं टेकडं झालेलं आहे. अचानक पाणी कसं वाहणार इथून? पाण्याला जाण्याला मार्गच नाही आहे इथून.
आणि मी
हे बघा, इथून पाणी येते आणि हा इथं समोर टेकडं झालेलं आहे.
हां,
इथून पाणी कमी आणि पुलाच्या रोड वरतून पाणी जाते.
पुलाच्या खाली गड्डा झालेला आहे खूप आणि समोर उंच झालेला आहे.
पुलाच्या खाली गड्डा आले, समोर उंच उंच झालेलं आहे, घर बसलेलं आहे, ओल्या माती दगड माती.
हं. बरोबर बरोबर, हा दिसतंच आहे.
आणि रोडच्या वरून पाणी वाहून लोकांना अर्धा अर्धा एक एक घंटा वेट करावं लागते त्याच्यासाठी. थांबावं. विद्यार्थी झालं, शेतकरी झालं, आपले सर्विसवाले झाले, सर्व ते वाहतुकीचा रोड आहे हा. रिसोड ते कडला मार्ग, मुलगा मार्ग.
DPA न्यूजसाठी प्रतिनिधी ज्ञानेश प्रसाद, वाशिम.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.